नमस्कार मित्रांनो, माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरच्या पुढच्या भागामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. दिनांक चौदा एप्रिल सोळाशे चौसष्ट रोजी जसवंत सिंहाने सिंहगडावर निकराचा हल्ला चढवला. तोफांचा तिखट मारा सुरू केला आणि त्याचबरोबर त्याचे सैन्य सिंहगडाला बिलगले. परंतु मराठ्यांनी तेवढ्याच शर्तीने प्रतिहल्ला करून हा हल्ला पलटवला. शेवटी जसवंत सिंहाने सिंहगडाच्या वेढ्याचा नाद सोडून अठ्ठावीस मे सोळाशे चौसष्ट रोजी वेढ्याचे काम बंद केले आणि तो पुण्यात येऊन स्वस्थ बसला. सहा महिने चाललेल्या या वेढ्यामुळे अवाढव्य खर्च झाला होता, परंतु जसवंत सिंहाला सिंहगडाचा एक दगडही हलवता आला नाही. जसवंत सिंहाने माघार घेतल्याचे कळताच महाराज सिंहगडावर पोहोचले आणि त्यांनी आपल्या शूर मराठे सैनिकांना शाबासकी दिली. मोगलांनी काढता पाय घेताच शिवाजी महाराजांनी भर पावसाळ्यात अहमदनगर प्रांत आणि शहर पूर्ण लुटले. नेतोजी पालकर मोगली मुलखात धुडगूस घालतच होते. यावेळी महाराजांच्या हालचाली इतक्या जलद आणि यशस्वी होत्या की महाराजांचा यशस्वी अश्व रोखण्याची हिंमत कुणाच्यातही नव्हती. महाराजांचा दरारा इतका प्रचंड वाढला होता, त्यांच्या समोर येण्याची कुणाचीही छाती नव्हती. याच्यातच महाराजांना काही दैवी शक्ती आहेत, कुठूनही कुठेही जाणे, कोणताही प्रांत सर करणे हे त्यांना अशक्य नाही. किंबहुना अनेक रूपांनी ते अनेक ठिकाणी एकाच वेळी हजर असतात, अशा समजुती सर्व दूर पसरल्या. या काळात स्वराज्याचा द्रव्य, मुलूख आणि मनुष्यबळ अशा सगळ्याच बाजूंनी चांगलाच उत्कर्ष झाला. इकडे महाराजांच्या वाढत्या बळाच्या सगळ्या खबरा ऐकून औरंगजेब प्रचंड अस्वस्थ आणि संतप्त झाला होता. महाराजांचा निपात करण्यासाठी आता त्याला एक नवीन मोहीम आखण्याची जरूर होती आणि त्यासाठी त्याने त्वरेने हालचाली सुरू केल्या.
शहाजादा मुअज्जम त्याला तो चांगलाच ओळखून होता, शेवटी तो त्याचा मुलगाच होता. जसवंत सिंहाकडूनही त्याला आता कुठल्याच आशा उरल्या नव्हत्या आणि त्याचमुळे त्याने नवीन मोहिमेची रूपरेषा ठरवण्याच्या पूर्वी आदिलशहाने महाराजांच्या विरुद्ध काही कारवाई करावी म्हणजे आपल्याला थोडा वेळ मिळेल म्हणून आदिलशहावर दबाव आणायला सुरुवात केली. आदिलशहाने जर महाराजांच्या विरुद्ध स्वारी केली तर मोगलांना आदिलशहाला दरवर्षी द्यावी लागणारी खंडणी जी तीस हजार होन होती ती माफ करण्यात येईल असेही प्रलोभन त्यांनी त्याला दाखवले. आदिलशहाकडे आता महाराजांच्या विरुद्ध मोहीम काढण्याच्या शिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण औरंगजेबाशी वैर आदिलशहाला परवडणारे नव्हते. अखेर आदिलशहाने पुन्हा एकदा महाराजांच्या विरुद्ध हालचाली सुरू केल्या. सिद्धी अजीज खान नावाचा आपला सरदार त्याने चार हजार घोडदळ आणि पायदळ घेऊन महाराजांवर रवाना केले. अजीज खान आठ मे रोजी बालाघाटातून उतरून कोकणात गेला. त्याला सावंतवाडीचा लखम सावंत हा जाऊन मिळाला आणि लखम सावंताने कुडाळवर हमला केला. मराठ्यांनी शर्तीने झुंज दिली, परंतु कुडाळ सावंतांच्या ताब्यात गेले आणि त्याच वेळी वेंगुर्ल्यास असलेला अजीज खान दहा जून रोजी तिथेच मृत्यू पावला. त्याच्या मृत्यूबद्दल उलटसुलट अफवा पसरवायला सुरुवात झाली. शिवाजी महाराजांनीच त्याला विषप्रयोग करून मारल्याचा इंग्रजांना विश्वास होता, परंतु समकालीन कुठल्याही कागदपत्रात म्हणजेच आदिलशाही आणि मराठ्यांच्या कागदपत्रात याला दुजोरा मिळत नाही. अजीज खानाच्या जागेवर आता आदिलशहाने रुस्तमे जमानची नेमणूक केली, परंतु पावसाळा चालू झाल्याने ती मोहीम तिथेच थांबली. वास्तविक पाहता रुस्तुमे जमान याचे महाराजांबरोबर अंतस्थ सलोख्याचे संबंध होते. तो असाही महाराजांच्या विरुद्ध मोहीम काढण्यास उत्सुक नव्हताच. या मधल्या पावसाळ्याच्या काळात महाराजांनी आपल्या आरमार बांधणीवर लक्ष केंद्रित केले. याच काळात औरंगजेबाने महाराजांवरील पुढील मोहिमेची आखणी पूर्ण केली आणि आपल्या सत्तेचाळीसाव्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजेच तीस सप्टेंबर सोळाशे चौसष्ट रोजी त्याने या मोहिमेसाठी मिर्झा राजे जयसिंग या राजपूत सरदाराची नेमणूक जाहीर केली.
मिर्झा राजे जयसिंगाबद्दल आपण पुढील काही भागांमध्ये माहिती घेणार आहोत. तुर्तास आपण पुन्हा एकदा आदिलशहाने काय केले याच्यावर लक्ष केंद्रित करू. मिर्झा राजे जयसिंगाच्या निवडीमुळे अर्थातच आता परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा बदल झाला. आदिलशहाला आपण औरंगजेबाबरोबर एकनिष्ठ आहोत हे दाखवून देण्यासाठी आता महाराजांवर कुठली तरी एक ठोस कारवाई करणे भाग होते. त्याचमुळे आदिलशहाने अचानक एक दिवशी दरबार भरवला आणि दरबारात पैजेचा विडा ठेवून तो दरबाराला उद्देशून म्हणाला, है कोई इस दरबार के वजीरों में ऐसा बहादुर जो शिवाजी के ऊपर दबाव डालकर अपनी शमशीर का दिमाग बादशाह औरंगजेब को बता सके? म्हणजेच या आपल्या सगळ्या सरदारांमध्ये असा कोणी सरदार आहे का की जो शिवाजी महाराजांवर धाड टाकून आपल्या तलवारीचा पराक्रम दिल्लीच्या बादशहाला सुद्धा दाखवेल? झाले, आता आली का पंचायत? दरबारात संपूर्ण शांतता. उपस्थित सरदारांना अफजल खानासारख्या बलाढ्य सरदाराचे काय झाले होते हे माहितीच होते, त्यामुळे सगळेजण शांत. शेवटी सरदार खवास खान याने कशीबशी ही कामगिरी स्वीकारली. बादशहाने नेहमीप्रमाणे त्याला खिल्लत वगैरे देऊन त्याचा सन्मान केला. खवास खान लगबगीने निघाला. दहा हजार फौजेसह महाराज घाटवाटांचा बंदोबस्त करण्याआधीच तो घाट उतरून कोकणात आला देखील. यावेळी महाराज राजापुरातच होते. खवास खान कोकणात उतरलाय ही खबर महाराजांना मिळाली आणि त्याचबरोबर आणखीन एक खबर महाराजांना मिळाली, ती म्हणजे भोसल्यांचा कट्टर वैरी असलेला बाजी घोरपडे हाही खानाला सामील झाला आहे. हाच बाजी घोरपडे ज्याने शिवाजी महाराजांच्या वडिलांना म्हणजे शहाजी राजांना कैद करण्याच्या कटामध्ये एक महत्वाची कामगिरी बजावली होती. अफजल खानाबरोबर मिळून त्याने बेसावध असलेल्या शहाजीराजांना पकडून विजापूरमध्ये घेऊन आला होता. विजापुरात शहाजीराजांना अदबखान्यात म्हणजेच कैदेत ठेवण्यात आले होते. त्यावेळी शिवाजी महाराजांनी मोठ्या चातुर्याने मोगल बादशाचाच शह देऊन शहाजीराजांना कैदेतून सोडवले होते. नुकताच शहाजीराजांचा मृत्यू झाल्यामुळे महाराजांचे मन पुन्हा एकदा सुडाने पेटून उठले. इकडे राजगडावर सुद्धा जिजाऊ साहेबांना ही बातमी कळाली आणि त्यांनी बाजी घोरपडेचा बंदोबस्त करण्याबाबत महाराजांना पत्र लिहिले. या पत्रात त्या म्हणतात, दुर्बुद्धी करून खवास खान रवाना झाला आहे आणि त्याला साथ देण्यासाठी बाजी घोरपडे, लखम सावंत आणि खेम सावंत सुद्धा त्याला सामील झाले आहेत. हे सगळे तिकडे कोकणात येत आहेत. तुम्हाला श्री महादेव आणि श्री जगदंब यश देणार आहेतच. यावेळी तुम्ही आपल्या वडिलांचे उसने फेडावे अशी आमची इच्छा आहे. ती शेवटास नेण्यासाठी तुम्ही सुपुत्र समर्थ आहातच. बाजी घोरपडे अजूनही त्याच्या गावी म्हणजे मुधोळमध्येच होता. शिवाजी महाराजांनी एक दिवस अचानक मुधोळवर छापा टाकला. बाजी घोरपडे सुद्धा हातात तलवार घेऊन महाराजांवर चालून आला. घनघोर युद्ध झाले आणि यामध्ये बाजी घोरपडे महाराजांकडून मारला गेला. या युद्धात महाराजांना बाराशे घोडी आणि बरीचशी लूट मिळाली, पण त्याहीपेक्षा शहाजी राजांचा सूड उगवल्याचे समाधान जास्त होते. मुधोळची स्वारी संपवून महाराज तडक कुडाळकडे निघाले. खवास खान घाईघाईने घाट उतरून आला होता खरा, परंतु घाटाखाली आल्यानंतर त्याने एका अत्यंत अडचणीच्या जागी छावणी देऊन तो थांबला होता. त्याच्या हालचालीची बित्तम बातमी महाराजांचे हेर महाराजांना पुरवतच होते. खवास खानाबरोबर साधारण दहा हजाराचे लष्कर होते. महाराजांकडेही साधारण आठ हजारच्या आसपास घोडदळ असावे. महाराजांनी अगदी जलद गतीने हालचाली करत एका रात्री खवास खानाच्या छावणीच्या जवळ अगदी मोक्याच्या जागेवर येऊन ते थांबले. त्यांनी तिथून खवास खानाकडे आपला निरोप्या पाठवला. महाराज आपल्या निरोपात म्हणतात, तू अशी जागा शोधली आहेस की जी मृत्यूचे घरच आहे. ही सर्व जमीन म्हणजे माझा हिस्सा आहे. माझी फौज पिशाच्चाप्रमाणे असून कितीही कत्तल झाली तरीही तिला काहीही वाटणार नाही. या जागेवर आपल्या पावलाने मनुष्य येऊ शकेल, पण आपल्या पावलावर परत जाऊ शकणार नाही. दक्षिणच्या लोकांमध्ये तू मोठा आहेस व तुझे हे मोठेपण मी राखू इच्छितो. त्याचमुळे सकाळ व्हायच्या आत तू इथून बरेपणाने परत जावेस, नाहीतर एका क्षणात मी काय करतो हे तुला समजून येईल.
महाराजांच्या निरोप्याला तेवढ्याच घमेंडीत खवास खानानेही उलटा निरोप पाठवला. बऱ्या बोलाने खवास खान ऐकत नाही म्हटल्यावर महाराजांनी आपल्या फौजेला इशारा दिला. आता खवास खान चोहू बाजूने वेढला जाऊ लागला आणि खानाला प्रतिकार करण्यासाठी जागा उरली नाही. खवास खानाने आपले सगळे तंबू उतरून प्रतिकारासाठी जागा तयार केली, परंतु चहूबाजूने गोळ्यांचा आणि बाणांचा मारा सुरू झाला. पाहता पाहता हातघाईच्या लढाईलाही तोंड फुटले. खवास खानाचे सैन्य शर्तीने लढत होते, परंतु मराठे त्यांच्यापेक्षाही जास्त उत्साहात होते. अंधारातही तुंबळ रणकंदन सुरू झाले. सैनिकांच्या आरोळ्यांनी, शस्त्रास्त्रांच्या आवाजाने एकच कल्लोळ उडाला. खवास खानाच्या सैन्याने अंधारातही पक्क्या फळ्या उभारल्या, परंतु महाराजांच्या सैन्याचा जोरही तुफानी होता. त्यांनी जोराची मुसंडी शत्रू सैन्यावर दिलीच. खवास खानाकडून शहा हजरत, सिद्धी सरवर, शेख मिराना याच्यासारखे अत्यंत शूर सरदार लढत होते. खानाच्या सैन्यात वाडीकर सावंतही लढत होता आणि आणखीन एक महत्वाची व्यक्ती ती म्हणजे शिवाजी महाराजांचे खुद्द सावत्र बंधू एकोजीराजे भोसले हे सुद्धा महाराजांच्या विरुद्ध खवास खानाच्या सैन्यातून लढत होते. काय दुर्दैव आहे पहा, वडिलांच्या मृत्यूनंतर भावाची भेट आणि ती सुद्धा रणांगणावर वैरी म्हणून. काय करणार, आपल्या महाराष्ट्राला हा शाप आहेच. महाराजांच्या विरुद्ध महाराजांच्या जवळचे लढणारे नातेवाईक असंख्य आहेत. अखेर महाराजांनी खवास खानाच्या फौजेवर निकाली झडप टाकली. मराठ्यांनी त्या अवघड जागी सुद्धा आदिलशाही फौजेवर जी झोड उठवली होती, एकच मारा केला होता, तो सहन होणे त्यांना शक्य नव्हते. सिद्धी सरवर, शाह हजरत आणि शेख मिराना मारले गेले आणि अखेर व्हायचे तेच झाले. आदिलशाही फौज नेहमीप्रमाणे पळत सुटली. खासा खवास खान आणि त्याच्याबरोबर बाकीची सगळी फौज जीव घेऊन पळत सुटले. मोठ्या मुश्किलीने त्यांनी आपले जीव वाचवले. वाडीकर सावंत ही तिथून पळत सुटला. तो थेट गोव्यात पोर्तुगीजांकडे म्हणजेच फिरंग्यांकडे जाऊन पोचला.
महाराजांनी कोकणात आलेले हे आदिलशाही संकट अगदी लीलया परतवले. खवास खान खटा होऊन विजापूरकडे पळत सुटला. खवास खानावर त्याच्या पाठलागावर असलेल्या मराठ्यांनी पुन्हा एकदा हल्ला केला, परंतु तो खवास खानाने परतवून लावला आणि कसेबसे विजापूर गाठले. या लढाईमध्ये खवास खानाचा पराभव झाला असला, त्याला पळून यायला लागले असले तरी सुद्धा आदिलशहाने जे साधायचे होते ते साधले. त्याला औरंगजेबाला आपण शिवाजी महाराजांच्या विरुद्ध एक ठोस कारवाई करत आहे हे दाखवून द्यायचे होते आणि त्यामुळेच तो एवढ्यावर सुद्धा समाधानी झाला. त्याने खवास खानाला शाबासकी दिली आणि या लढाईमध्ये पराक्रम गाजवल्याबद्दल एकोजी राजांना सुद्धा त्याने दोन गावे इनाम म्हणून दिली. खवास खानाला पळवून लावल्यावर महाराज कुडाळवर चालून गेले. लखम सावंत आपल्या बारा हजारच्या सैन्यासह तिथे ठाण मांडून बसला होता. त्याने महाराजांच्या सैन्याला तोंड देण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु त्याची बरीचशी फौज मारली गेली आणि तो सुद्धा तिकडून गोव्यांच्या फिरंग्यांच्या आश्रयाला पळून गेला. आतापर्यंत आपण हे पाहिलेच आहे की एका विजयानंतर महाराज कधीही विजय उत्सव साजरा करत थांबले नाहीत, तर त्यांनी त्या विजयाच्या नंतर लगेचच आणखीन मोहिमा काढल्या. त्याचप्रमाणे इथे सुद्धा खवास खानाला खटा केल्यानंतर महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेल्या आणखी एका बळकट भुईकोट किल्ल्यावर हमला केला. त्या किल्ल्याचे नाव होते फोंडा. फोंडा किल्ल्याची तटबंदी मजबूत होती, त्याच्या भोवती खोल खंदकही होता. महाबत खान नावाचा एक शूर सरदार या किल्ल्याचा किल्लेदार होता. महाबत खानाने मोठ्या शर्तीने किल्ला लढवला. महाराजांनी किल्ल्याला वेढा घातला, परंतु महाबत खान काही केल्या मागे हटेना. मग एके दिवशी महाराजांनी किल्ल्याच्या तटबंदीखाली सुरुंग लावून खिंडार पाडले आणि निकरीचा हल्ला केला. मराठे किल्ल्यात घुसले आणि अखेर महाबत खानाला हत्यारे खाली ठेवावी लागली. महाराजांनी महाबत खानाच्या शौर्याचे कौतुक केले आणि त्याला कौल दिला. महाबत खानाने विजापूरच्या बादशाकडे परत जाण्याची परवानगी मागितली, ती महाराजांनी त्याला दिली आणि तो तिकडून निघून गेला. फोंड्याच्या विजयानंतर महाराज पोर्तुगीजांच्या प्रदेशावर चालून गेले. महाराजांचे उग्र रूप पाहून फिरंग्यांनी सावंतांना थारा दिला नाही आणि काही तोफा आणि रोख नजराणा पेश करून महाराजांबरोबर सख्य करून घेतले.
याचमुळे सावंत नाक दाबून महाराजांना शरण आला आणि आपण आणि महाराज भोसले कुळातीलच आहोत याचा हवाला देऊ लागला. महाराजांनी उदारपणे त्याला अभय दिले आणि त्याला स्वराज्यात सामील करून घेतले. महाराजांनी त्याला कुडाळची देशमुखी दिली. त्याचबरोबर सहा हजार होन वेतनाचा करार करून सावंतांनी कोणतीही गढी बांधू नये आणि कुडाळमध्येच राहावे असे निर्बंधही त्यांच्यावर टाकले. अशा रीतीने बाजी घोरपड्याचे पारिपत्य करून, खवास खानाला खटा करून, पोर्तुगीजांवर आपला अंमल बसवून, सावंताचा बंदोबस्त करून महाराज मालवणमध्ये आले. आज इथेच थांबूया. लवकरच भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.